नमस्कार, मी विद्या आपल्या सर्वांचे स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे मकर संक्रांती आणि तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आजच्या दिवशी सूर्य हा मकर राशीत प्रवेश करतो आणि उत्तरायण सुरू होते आणि भारतात हा सण अतिशय उत्साहाने साजरा केला जातो. आजच्या दिवशी तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे म्हणत नात्यांमधील गोडवा वाढवला जातो आणि तसेच पतंग उडवणे, हळदी कुंकू वाण हे सर्व घेऊन संक्रांत घेते. आणि अशा ह्या आनंदमय सणाच्या आपण तुम्हा सर्वांना तर शुभेच्छाच. तसेच आम्ही हा सण कसा साजरा करत आहे किंवा संक्रांतीच्या दिवशी आम्ही काय काय पूजा वगैरे करत आहे ते त्यासाठी नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच मी ही काल मेहंदी लावली होती आणि इथं आता अजून कलर येण्यासाठी मी त्याला लावत आहे हे बाम. तर मेहंदीला कधी पण कलर नाही आला तर तुम्ही ही ट्रिक नक्कीच फॉलो करू शकता, याच्याने मेहंदीला रंग येतो. तर आता तसंच मी माझ्या हातांना आता हा बाम लावलेला आहे. ह्या बाममध्ये जे काही गरम उष्ण पदार्थ असतात त्याच्याने ह्या मेहंदीला रंग येतो. तर अशा प्रकारे मी आता माझ्या मेहंदी रंगण्यासाठी हा बाम लावलेला आहे. आणि आता त्यानंतर अश्विनीची आंघोळ वगैरे घालायची. तर भेटूया आपण थोड्याच वेळा. मेहंदी रंगली का तुझी? हो. चला आता आंघोळ करायची. हां, चला. सो गुड मॉर्निंग एव्हरीवन. तर आता सकाळची सुरुवात झालेली आहे. आज अश्विनीला सुट्टी आहे. आता अश्विनीचं ब्रश वगैरे आंघोळ अशी सुरुवात झालेली आहे. तसेच आता आज संक्रांतीचा जो मुहूर्त आहे तो 3 वाजेनंतरच आहे. त्याच्यामुळे पहिले स्वयंपाक वगैरे केल्यानंतरच मी तयारी वगैरे करून संक्रांतीचे सुगडी पूजन करणार आहे.
आणि आता संक्रांतीचा सण आहे म्हटलं तर तिळगुळ तर झालेच पाहिजे ना. मग आता मी तिळगुळ बनवत आहे. त्यासाठी भाजलेली तीळ घेतलेली आहे मिक्सरमध्ये, त्यानंतर गूळसुद्धा त्यात टाकलेला आहे आणि ते बारीक करून तिळगुळ तयार करून घेतले आहे. मग स्वयंपाकाची जी सुरुवात आहे ती आज तिळगुळापासूनच झालेली आहे. आणि अशा प्रकारे तिळगुळ झाल्यानंतर मी ते काढून ठेवलेले आहे.
आणि आता अश्विनीच्या आंघोळ झाल्यानंतर मी स्वयंपाक करत आहे. तर स्वयंपाकामध्ये आज करत आहे बटाट्याची भाजी, पुरी आणि शेवयाची खीर, मसाले भात. तर हा आजचा मेनू आहे. तर खरं तर आम्ही संक्रांतीला पुरण करत असतो, पण आजच्या दिवशी एकादशीसुद्धा आहे, त्यामुळे आता पुरणाचा जो काही प्लॅन आहे तो उद्याचा आहे. आणि आज असं खीरपुरीचा आम्ही नैवेद्य वगैरे करत आहे. तर आता स्वयंपाक करून घेते, त्यानंतर तयारी वगैरे सुद्धा करायची आहे. लावलेला आहे. तसंच मी शेवयाची खीर बनवत आहे. तर त्यासाठी मी सर्वप्रथम तूप टाकलेलं आहे तापायला आणि तूप टाकल्यानंतर त्यामध्ये शेवया आहे, तर ह्या शेवया सुद्धा मी एका तुपामध्ये छान परतून घेणार आहे. हे अशा प्रकारे आता मी मस्त शेवया छान अशा ब्राऊन कलरमध्ये थोड्याशा भाजून घेत आहे.
हे अशा ब्राऊन कलरच्या शेवया भाजल्यानंतर मी त्याच्यामध्ये आता शिजण्यापुरतं थोडंसं असं पाणी टाकलेलं आहे.
त्याच्यात ॲड करत आहे साखर आणि त्यानंतर दूध. अशा प्रकारे ते माझी खीर बनतीये. भात तिकडे बनलेला आहे आणि आता मी पुऱ्या करत आहे. तर आता अशा प्रकारे बटाट्याची भाजी झालेली आहे. मस्त छान त्याच्यात हिरवीगार कोथिंबीरसुद्धा मी टाकलेली आहे. तसेच मसाले भात जो आहे तो पण झालेला आहे, त्यावर सुद्धा कोथिंबीर वगैरे टाकली आणि अशा प्रकारे भात आणि भाजी झालेली आहे. तसेच आता खीर जी आहे ती मी बनवायला ठेवलेली आहे आणि आता खीरसुद्धा बनत आहे. आणि आता त्यानंतर मी अशा प्रकारे नैवेद्य काढलेला आहे आणि याच्यात आता तिळगुळाचा लाडूसुद्धा ठेवायचा आहे आणि मी आता पुऱ्यासुद्धा तळून घेत आहे. तसेच आम्ही संक्रांतीच्या दिवशी आघारीसुद्धा टाकत असतो, म्हणजे पुरणाचा स्वयंपाक करत असतो, आघारी टाकत असतो. पण आज एकादशी असल्यामुळे आम्ही फक्त तिळगुळाचं आघारी टाकत आहे.
तिळगुळ टाकायचं, तूप टाकायचं, तिळगुळ टाकायचं. 2 टाक. दादू गुळ पण टाक. टाक तिथं तूप टाक. असं नाही धरायचं, असं धरायचं.
टाक चांगलं टाक.
3 बस. हां, आता पण
चल रे.
1
अजून घे.
तीळ टाक. हां, 2. स्वयंपाक वगैरे झाला आणि त्यानंतर मी आता बाहेर रांगोळी काढून घेत आहे, कारण की पूजा जे आहे तर ते 3च्या नंतर आहे आणि त्याच्यानंतर सगळंच आवरायचं आणि ते एक साथच गडबड होऊन जाईल, म्हणून मी आता रांगोळी वगैरे काढून घेते. तर बघूया आता मी कशी रांगोळी काढते ते.
आले.
आणि अशा प्रकारे मी सिंपल अशी रांगोळी काढलेली आहे आणि इकडे आशूची पण रांगोळी चालू आहे, तिने पतंग काढलेला आहे, ती त्याला कलर करत आहे. आणि अशी आता आमची रांगोळी झाली आहे. आता मी याच्यानंतर वाणाचं वगैरे सामान काढत आहे आणि तसंच माझी सुद्धा तयारी करत आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हां, हिची पण तयारी. आणि आता रांगोळी झाल्यानंतर मी सर्व वाणाचं सामान काढत आहे, ज्याच्यामध्ये पेरू, त्यानंतर गाजर, तसेच वालाच्या शेंगा, त्यानंतर वाटाण्याच्या शेंगा, नंतर घेतलेला आहे याच्यात हरभरे, त्यानंतर घेतलेला आहे ऊस. प्रकारचं माझं हे वाणच तयार झालेलं आहे. आता सर्व त्याच्यात वाण टाकल्यानंतर आता गव्हाची ओंबी मला भेटलेली नाही, त्यामुळे मी त्याच्यात गहू ॲड केलेले आहे. आणि अशा प्रकारे हे वाणाचं सुद्धा तयार झालेलं आहे आणि ते यानंतर मी माझी तयारी करत आहे. प्रकारे माझी साडी वगैरे नेसून झालेली आहे आणि आता मी माझी ज्वेलरी घालत आहे. तर आता ह्या साडीवरती मी स्पेशल अशी ज्वेलरी बनवून घेतली होती आणि आता ती ज्वेलरी मी पूर्ण ट्राय करते आणि त्याच्यानंतर माझं पूर्ण लुक तुम्हाला दाखवते. आणि हा सेट आहे जो त्याच्याबद्दल मी तुम्हाला बोलत होते. तर मी ह्या साडीवरती खास मोर पंखाचा सेट तयार केलेला आहे. त्याच्यामध्ये आहे बुकडी, इयरिंग्स, नथ, इनविजिबल नेकलेस आणि मंगळसूत्र. आणि हे सर्व मी बनवलेलं आहे कृष्णा क्रिएशनकडून, म्हणजेच माझ्या बहिणीकडून. तर तुम्ही सुद्धा नक्कीच याच्यासाठी ऑर्डर वगैरे करू शकतात. आणि खूप छान ज्वेलरी आहे आणि खूप छान दिसत आहे. याचा लुक पण खूप मस्त वाटत आहे. तसे मी आज हेअरस्टाईलमध्ये ओपन हेअर ठेवणार होते, पण मला ते काही जमत नाही आहे. म्हणजे माझे केस एवढे लांब आहेत की मला त्याच्याने काम पण सुचत नाही आणि काहीच सुचत नाही. म्हणून मी आता छानपैकी माझी परमनंट हेअरस्टाईल म्हणजे वेणीच घालत आहे. आणि आता थोड्याने माझं पूर्ण जे लुक आहे ते तुम्हाला म्हणजे ऑलमोस्ट झालेलं आहे, पण टिकली बांगड्या वगैरे बाकी ते सर्व करून तुम्हाला दाखवते. त्यासाठी स्टे ट्यून. सेटवरती मॅच असं हे मला हेअरस्टाईलसाठी बनवलेलं होतं, जे की असे बटन्स होते आणि त्या बटन्सला मी हा ॲड केलेला आहे आणि ते हे माझ्या हेअरस्टाईलमध्ये मी लावत आहे. हे अशा प्रकारे माझी पूर्ण तयारी झालेली आहे. तर मी ह्या बँगल्स घातलेला आहे आणि पूर्ण ज्वेलरी घातलेली आहे आणि हे आहे माझं आजचं फायनल लुक. जर तुम्हाला माझा लुक आवडला असेल, ज्वेलरी आवडली असेल तर नक्कीच कमेंट करा.
आणि यानंतर मी आता सुगडी पूजनाची तयारी करत आहे. तर इकडे असे मातीचे सुगडे मिळत नाही, त्याच्यामुळे माझ्या मम्मीने घेऊन दिले मला हे तांब्याचे जे तांबे आहेत याच्यातच मी सगळं पूजन करते आणि त्यासाठीच आता हे सर्व मी काढून घेत आहे.
आणि आता हे सर्व जे तांबे आहेत ते काही छान मी मस्तपैकी धुवून घेते. त्यानंतर या सगळ्यांचे पूजन करते आणि तसेच त्यानंतर आम्हाला मंदिरात सुद्धा जायचं आहे, तर मंदिराचं सुद्धा तुम्हाला व्हिडिओ दाखवते. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
सुगडे पूजनसाठी मी सर्वात आधी चौरंग मांडलेला आहे, त्याच्यावरती लाल वस्त्र अंथरलेले आहे. त्यानंतर जे सुगडे आहेत माझे तांब्याचे ते सर्व सुगडे त्यावरती मांडलेले आहे.
आणि त्यानंतर जे वाणाचं सामान मी काढले होतं, गाजरं, बोरं वगैरे, ते सर्व त्या सुगड्यांमध्ये भरलेलं आहे. त्यानंतर त्याला हळद कुंकू लावायचं आहे. तर मी जेजुरीला गेली होते तेव्हा एक नवीन पंचपाळ घेतलं होतं आणि आज पहिल्यांदा संक्रांतीनिमित्त ते वापरायला काढायचं आहे. मग त्यात हळद कुंकू वगैरे काढलेलं आहे आणि आता त्याच हळद कुंकवाचे बोटं मी ह्या सुगड्यांवरती 5 असे बोटं हळदीचे आणि कुंकवाचे लावलेले आहे. तसेच त्यानंतर मी याला जे धागा आहे तो गुंडाळलेला आहे आणि अशा प्रकारे ही सुगड्याची पूजा मी मांडली आहे. तसेच आता आता सुगडे पूजनासाठी किंवा कुठल्याही पूजनासाठी गणपतीची आराधना तर केलीच पाहिजे किंवा कुठल्याही पूजेला गणपती मांडणे हा शुभ असतो. म्हणून मी एक विड्याचं पान मांडले आहे, त्याच्यावरती सुपारी आणि रुपया ठेवून आता गणपती म्हणून त्याची स्थापना केलेली आहे. तसेच दिवासुद्धा लावलेला आहे आणि नैवेद्यासाठी तिळगुळाचाच नैवेद्य दाखवलेला आहे. अशा प्रकारे माझ्या सुगडीचे पूजन झालेले आहे. सर्व पूजेला हळद कुंकू वाहून नमस्कार केलेला आहे आणि अशा प्रकारे माझ्या सुगडीची पूजनाची मांडणी झालेली आहे. त्यानंतर आता सर्व जे सुगडे आहेत ते मी झाकून ठेवलेले आहे आणि तसेच तुळशीसमोर सुद्धा एक वाण द्यायची असते, तर तुळशीची पूजा करायची असते. त्यासाठी मी आता त्यातून एक सुगडे घेऊन तुळशीची पूजा केलेली आहे आणि त्यानंतर आता मंदिरात सुद्धा वाण द्यायला जायचं आहे. तर आमच्या इथे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे मंदिरामध्ये, तर त्यासाठीच मंदिरात सुद्धा वाण घेऊन गेलेलो आहे. आणि मंदिरात विठ्ठल रुक्मिणीला हळदी कुंकू वाहून वाण देऊन आणि तिळगुळाचा नैवेद्य दाखवून अशा प्रकारे आजची माझी संक्रांतीची सुगडे पूजनाची पूजा मी केलेली आहे.
आणि आता माझी पूजा वगैरे झाली, त्यानंतर जेवण पण केलं, म्हणजे उपवास सोडला. आणि तसेच आता संध्याकाळ झाली आहे, बरेच रील शूट झालं, फोटोशूटसुद्धा झालं आणि सगळं झालं, संध्याकाळ झाली त्याच्यातच. आणि आता आश्वीची मी तयारी करून देत आहे, कारण की आश्वी जात आहे तिच्या फ्रेंडसोबत बाहेर सगळ्यांच्या घरी तिळगुळ वाटायला. तर त्याच्यात मी आश्वीची तयारी करत आहे.
आणि पप्पांचं पर्पल कलरचा फोन आहे, मम्मीचा पिंक कलरचा फोन असं आहे ते. तिच्यावर ध्यान दे. ध्यान कसं काय देऊ शकते मी? देऊ शकणार मम्मी वरच लागेल.
आता पोळ्या करायची आहे. अगं तू शांत, थोडीशी पुढं होय, हलू नको ना.
ठीक आहे, मी तुझ्या साडीवर पाहिजे. रश्मी कॅमेरामध्ये हलताना बोलताना आणि काय बोलताय.
तर आता आश्वी आणि आश्वीच्या मैत्रिणीच्या गप्पा ऐकत ऐकत मी आश्वीची मस्त अशी तयारी केलेली आहे. त्यानंतर आश्वीसुद्धा तिळगुळ वाटायला बाहेर गेलेली आहे आणि मी आज दिवसभरात खूपच अशी थकलेली आहे, त्यामुळे जो व्हिडिओ आहे तो मी इथंच थांबवते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
आणि असं होता आमचा आजचा संक्रांतीचा दिवस. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.